परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्व अंशतः अनुदानित, अनुदानित, सर्व खाजगी माध्यमिक शाळांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी यांनी एक तातडीचं परिपत्रक निर्गमित केलं आहे. शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर, पत्राचा पत्र प्रति मुख्याध्यापक खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, अंशतः विना अनुदानित शाळा, जिल्हा सोलापूर. पत्राचा विषय आहे संच मान्यता शिबिर सन दोन हजार तेवीस चोवीस. उपरोक्त विषयान्वये सोलापूर जिल्ह्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक शाळांचे संच मान्यता शिबिर खालील वेळापत्रकाप्रमाणे या माहिती आणणे आवश्यक आहे. प्रोफॉर्मा नंबरची माहिती टाइम न्यू रोमन फॉन्ट या फॉन्टमध्ये, एक्सेल फॉन्टमध्ये आणणे आवश्यक आहे. सदर माहितीची सॉफ्ट व हार्ड कॉपी आणावी. एक आहे प्रोनोमा नंबर वन, केवळ पगारपत्रकातील मान्यता प्रत नावाचे सदर प्रोफॉर्मामध्ये नमूद करावी. दोन, पायाभूत पदाची माहिती सोबत तेरा चौदाची संच मान्यता झेरॉक्स प्रत. तीन, अद्ययावत रोस्टर झेरॉक्स प्रत. चार, संस्थेची अद्ययावत सेवा ज्येष्ठता यादी. पाच, कर्मचाऱ्यांची गोपनीय अभिलेखे भरण्याबाबतचे प्रमाणपत्र. सहा, मूळ व दुय्यम सेवा पुस्तके पूर्ण असून दुय्यम प्रत संबंधित कर्मचाऱ्यासह दिल्याबाबतचे प्रमाणपत्र. सात आहेत ऑक्टोबर दोन हजार तेवीस व चोवीसचे वेतन देयकाची वैयक्तिक मान्यता झेरॉक्स प्रत. आठ आहे संच मान्यता दोन हजार बावीस तेवीसची झेरॉक्स प्रत. नऊ आहे कार्यरत कर्मचारी आढावा प्रमाणपत्र. दहा आहे स्टुडंट पोर्टलमध्ये report tab student status catalogue संच मान्यता दोन हजार तेवीस चोवीसची प्रिंट. अकरा आहे विद्यार्थी आधार कार्ड माहिती, त्याच्यामध्ये पाच कॉलम दिलेले आहेत. तीस नऊ दोन हजार तेवीस रोजीची एकूण पट, तीस नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या पटापैकी आधार कार्ड वैध विद्यार्थी संख्या, तीस नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या पटापैकी आधार कार्ड अवैध विद्यार्थी संख्या, तीस नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या पटापैकी आधार कार्ड नसलेली विद्यार्थी संख्या, तीस नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या पटापैकी अनप्रोसेस्ड विद्यार्थी संख्या. अशा प्रकारे त्यांनी सर्व तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांसाठी शिबिराचे आयोजन केलेले आहे. गुरुवार अठरा सात दोन हजार चोवीस रोजी बार्शी बार्शी येथे कॅम्पचं आयोजन केलेलं आहे करमाळा, माढा आणि बार्शी. तसेच शुक्रवार दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथे कॅम्पचे आयोजन केलेले आहेत. स्वेरी कॉलेज पंढरपूर, तालुके आहेत माळशिरस, मंगळवेढा आणि सांगोला. तसेच शनिवार दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी सोलापूर हरिभाई देवकर प्रशाला सोलापूर येथे मोहोळ, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि सोलापूर शहर अशा प्रकारे या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी संच मान्यता शिबिराचे आयोजन केलेले आहे.